आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील मौजे संदलापूर येथील पूर्णा नदीपात्रातून ट्रॅक्टरने चेन लावून अवैध वाळू उपसा सुरू आहे. याकडे महसूल प्रशासनाचे साफ दुर्लक्ष आहे. लोकात अशी चर्चा सुरू झाली आहे. महसूल आणि अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे संगनमत असल्याने एवढी हिंमत अवैध वाळू उपसणारे करीत आहे. याकडे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक लक्ष देणार का, असा सवाल नागरिकात निशात उपस्थित केला जात आहे.